ए, काय आलं? कोण बसली तर पाय धरून?
अहो, काही नाही झालं. एकदा मग काटा काढा बरं तुम्ही, उठा पटकन.
अव, मी नाही काढतो काटा, मला घरचे बोलतील, पुन्हा घरचे म्हणतील काढ माझ्या सोनाचा काटा आहे ना.
अहो, काढा ना हो, कोणी बोलत तुम्हाला काही म्हणले त्रास होऊ राहिला. उठा पटकन, काढा एकदा.
हा, काढतो. कशाने काढू सांग बरं?
अहो, कशानं पण काढा तुम्ही काटा, फक्त काटा काढा.
थांब मग, बाकरीतून मी काहीतरी आणतो आपल्या कोट्यातून.
अय, काढा ना हो लवकर काटा, काय उभे राहिले तुम्ही?
थांब, काढतो तो काटा.
ओय, हे काय आणलं तुम्ही?
काय? आता तोच म्हणलं काटा काढत आहे.
अहो, मग पायात काटा घुसला तो म्हणलं मी. काय बी माय, मग जीव घेत होते काय?
अ पायल, पाय बरं, आपल्या आंब्याला यंदा फुलोराच नाही आला.
कव आंब्याला फुलोरा पण येत असतो काय? मला काही माहितच नव्हतं व. जाऊ द्या, या वर्षी नाही आला पण पुढच्या वर्षी येईल ना.
अव, येईन पुढच्या वर्षी, कारण कोणत्या तिसऱ्या वर्षी येत असतो फुलोरा.
बरं होईल हो मग पुढच्या वर्षी येतो म्हणल्यावर. आता येरी पण आपल्या इथं देवी बसत्या, गणपती बसते, महालक्ष्मी पण बसत्या, त्याला ना फुलोरा करावा लागतो. मग मला तेवढं टेन्शन राहणार नाही ना हो फुलोरा करायचं. मग आपल्या आंब्याला फुलोरा आला ना, मग मी तुम्हाला पाठवीन आणि तुम्ही मग मला ते पापड्यान ते तोडून द्या जा ना, तेच मी देवीला आणि त्याला ठेवीन. काय उभे राहिले होते ते कोणाची वाट पाहू राहिले? टाइम हो राहिला ना, या इकडं पटकन आणि घ्या गोळून.
काय म्हणलं तो?
अहो, गोळून घ्या म्हटलं पटकन.
बर थांब, गोळतो.
ओय, मला कुठे मारू आले? तुरीला घोळा म्हणलं मी, मला नाही. हे असं घोळून घ्या, मी जसं करू राहिले तसं. अय, हातपाय सांभाळा बर का बरोबर.
अव, मग हातपाय सांभाळायला मले जीवारी येऊ राहिलं, पुन्हा डबल म्हणते की हातपाय सांभाळा. तू हातपाय कशा सांभाळू? तू तू सांभाळ ना. मले मग हातपाय सांभाळायला जड झालं.
अहो, तुमच्या हातपाय सांभाळा म्हणलं बरोबर. हा इळा गिळा लागन तुमच्या हातपायला, ते म्हणत होते मी. अय, मै पात घ्यायची नाही बर का तुम्ही.
हो ना, मी आता घेतली होती ती.
अव, मी ती उष्टी करून ठेवली होती ना, कसे हो माय तुम्ही मै उष्टी करेल पात तुम्ही घेतली.
काय का उष्ट खायला होती मला, ती उष्टी पात खायला राहिली मला ती. सांगायचं ना पाहिलं मग की उष्टी पात करेल म्हणून. आता मला की उष्टी करेल.
अव, ही कांद्याची पात नाही म्हणलं मी, उष्टी करेल. मी हरभऱ्याची पात नव्हती घेतली का, पटपट सोंगून नेल ती, ती उष्टी करेल म्हणलं. आणि तुम्हाला काय वाटलं ही कांद्याची पात?
मला वाटलं ही पात का जाऊ दे, चांगली मग ऐकतो तू. काय आता घेतलंच मग?
हे कुठे गेले माई ही पात सोडून? अय, ही खरगाची पात सोडून तिकडे कुठे चालले?
अव, ही पात घेतो ना आता.
अव, ही खरगती करून ठेवली ना, तर ती खरगती करायला चालले का? दोन्ही पाता खरगत्या करून ठेवा फक्त.
अहो, कुठे खरगटी केली व? पागल का तू? तुला वाटत असेल खरगटी केली ना, ती तिची हिर आहे, तिथे स्टॅटर आहे, चालू कर आणि ती मोटर चालू केली ना, ती धुवून काढ. तुला वाटत असेल खरगटी इथं काढ धुवून वर.
अय, हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणजे काय हो?
तुला माहित नाही का?
अव, मला माहित असतं तुम्हाला कशाला विचारलं असतं मी? सांगा ना काय इथं, सांगा पटकन.
अवा, हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणजे माहिती का, ज्या दिवशी लग्न लागतं त्या दिवशी मस्त तो डीजे गिजे लावून इतका हॅपी राहतो लेस, आणि लग्न लागल्यानंतर तिथून पुढं कधीच हॅपी राहत नाही. टाइम टाइम किरकिर सुरू होती, म्हणजे टेन्शन लागतं त्या दिवसापासून मागं, म्हणून लोक हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणते त्या दिवशी लग्नाचा वाढदिवस राहतो.
अय, मी ना एक ठोकूर आल्या, पण मला ना तुम्ही उपनू लागायचं, मी उपनणार नाही.
मला नाही उपनतायत बरं, तुला सवय ती उपनाची.
मी कधी उपनलं व? मला उपनता येत नाही ना, अजून उपनलं नाही मी, आणि हे ना उपनाची सवय पण नाही मला.
सवय नाही म्हणते, मग आई कशी म्हणे मला सकाळी की तुझी बायको बाहेर त्या बायाजवळ बसती आणि उपनत बसती म्हणून.
कव, आज मी पाहिलं तुम्हाला हार्बर सोंगत्या वेळेस, हार्बर सोंगायला तर तुमचा हात तर लयच पटपट चालतो, लयच फास्ट हार्बर सोंगते ना तुम्ही.
हव, मग हात हरभर सोंगायला बी चालतो आणि फटके द्यायला बी चालतो, कारण कोण तो तोंड लय जास्त चालतं ना, मग हात चालतो पण तो तोंडच जास्त चालतो.